इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदाशिवः. नमः पार्वतीपतये हर हर महादेव. नमस्कार श्रोते हो, नागेश्वर देवस्थान,नागाव (अलिबाग) यांच्यातर्फे श्रावण मासानिमित्त गेली 2 वर्ष 3 दिवसाची कीर्तनमाला आयोजित केली जाते. यावर्षी श्रावण मासामध्ये नागेश्वर देवस्थानतर्फे सप्तदिवसीय कीर्तनमाला आयोजित केलेली आहे. गेले 2 वर्ष जी 3 दिवसाची कीर्तनमाला आयोजित केली गेली त्याकरता स्वतंत्र विषय 3 दिवस आपण अभ्यासले. यावर्षीच्या श्रावण मासानिमित्त आपण ब्रह्मचिंतन सप्तदिवसीय कीर्तनमाला कीर्तनाच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. परमात्म्यानं आपल्याला श्रोते हो ही जी शक्ती प्राप्त करून दिलेली आहे, ब्रह्मचिंतन ब्रह्मनिरूपण यावर आपण जे चिंतन करणार आहोत याचं कारण काय, तर श्रोते हो, परमात्म्यानं 83,99,999 इतक्या जीवांची निर्मिती केली. एखादी गोष्ट आपण निर्माण करावी आणि त्याकडे वळून बघावं, जशी गृहिणी एखादा पदार्थ केला की तो पदार्थ कसा झाला आहे हे तपासून बघते, त्या पद्धतीनं परमात्म्याने सुद्धा भगवंताने सुद्धा 83,99,999 इतक्या जीवांची निर्मिती केल्यावरती त्याने वळून बघितलं की हे कसे सगळे जीव आहेत. तर परमात्म्याला सुद्धा दुःख झालं, आपणच निर्माण केलेले 83,99,999 हे आपण काही बरोबर निर्माण केलेले नाहीत. बरोबर निर्माण केले नाहीत म्हणजे काय, या सगळ्यांमध्ये देहबुद्धी आहे, देहबुद्धी आहे. मला ओळखण्याचं सामर्थ्य म्हणजे परमात्म्याला ओळखण्याचं सामर्थ्य कोणाजवळच नाही. मग ते कोणाजवळ आहे? 83,99,999 ह्या सर्व जीवांनंतर ज्याची निर्मिती झाली ते आपणच श्रोते हो. म्हणजे मनुष्य जन्माची दुर्लभम त्रयमेव एतत् आचार्य म्हणाले त्याप्रमाणे मनुष्य जन्माची निर्मिती केली आणि परमात्म्यानं अपेक्षा ठेवली की मनुष्य तरी मला ओळखेल. आणि जेव्हा मनुष्य परमात्म्याला ओळखतो, जेव्हा परमात्म्याचा अनुभव घेतो, तेव्हा तो एकच म्हणतो, त्याची बुद्धी विचार करते आणि एकच म्हणते, काय म्हणते? अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. असं हे ब्रह्मचिंतन आपण या 7 दिवसामध्ये सप्तदिवसीय कीर्तनमालेमध्ये नागेश्वर देवस्थान,नागाव यांनी जी आयोजित केलेली कीर्तनमाला आहे त्याप्रमाणे बघायचं आहे. दिनांक 7 ऑगस्ट 2025 ते 13 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये रात्री 10 वाजता नागेश्वर देवस्थान नागाव येथे ही कीर्तनमाला होणार आहे. तरी सर्व श्रोत्यांना विनंती करतो पंचक्रोशीतल्या की आपण या सप्तदिवसीय ब्रह्मचिंतन कीर्तनमालेचा आनंद घ्यावा. वास्तविक बघता कीर्तनाला जो आत्ता आपण दोन भाग म्हणतो, पूर्वरंग आणि उत्तररंग, तर नाव मूळ जे आहे पूर्वरंगाला, मग त्याचं झालं पूर्वरंग नाव, पण अगोदर जे नाव आहे त्याला ब्रह्मनिरूपण असं म्हणतात. त्या पद्धतीने ब्रह्मनिरूपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या पद्धतीनं आपण सर्व श्रोत्यांनी मिळून या कीर्तनमालेचा आनंद घ्यावा अशी देवस्थानतर्फे विनंती करतो आणि सर्वांनी देवस्थानच्या संपूर्ण कार्याला सहकार्य करावं अशी विनंती करतो. जय जय रघुवीर समर्थ.
करायचं. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.